करमाळा नगरपालिकेची शेवटच्या टप्प्यातली निवडणूक आलेली आहे. आत्ता सध्या आपल्यासोबत अजय कांबळे आहेत. अ, वार्ड क्रमांकमधले वार्ड क्रमांक सातचे उमेदवार आहेत, युवक. त्यांच्याकडून जाणून घ्या. अ, तुमच्या पुढे आता तुम्ही उभा आहेत नगरपालिकेला, तुमच्या पुढे समस्या काय असणार आहेत?
समस्या रस्त्याची समस्या आहे, परत हॉस्पिटलची समस्या आहे, कॉलेजची समस्या आहे. आता आपल्या करमाळ्यामधून कॉलेजला जातात कर्जतमध्ये, तर करमाळ्यात एक हॉस्पिटल सुद्धा नाही आणि कॉलेज सुद्धा नाही. तर अ, ही राजकारणी फक्त थोडताना मांडतात, इलेक्शन आले की गप्पा मारतात, ही करू आम्ही, ती करू, पण एक सुद्धा कॉलेज करमाळ्यात नाही. पण नुसते जनतेची फसवणूक आहे नाही. जनता मतदान देते, आपला म राजा आपला नेमती जनता, तर मग रा- जनतेसाठी ह्यांनी केलं पाहिजे ना, विरोधक असो नाही तर सत्ताधारी असो.
तुम्ही जनतेत जाता, प्रचार चालू आहे, जनतेची समस्या काय आहे नेमकी, काय जनता म्हणते काय नेमकी?
जनतेची समस्या फक्त त्यांना मूलभूत सुविधा देणं आहे. तेवढे सुद्धा तुम्ही देऊ शकत नसाल तर आपले राजकारणी म्हणून आणि आपण राजकारण करून काय उपयोग आहे आपला? तर आपण जनतेचे प्रश्न सोडवायसाठी तिथं जातो ना प्रशासनात, पण ती जर आपल्याकडून होत नसेल तर काय राजकारण करायचं?
करमाळ्यातलं राजकारण फक्त पाणी, रस्ता ह्याच्या व्यतिरिक्त काहीच नाही, पण समस्या करमाळ्यात कॉलेज आहे, पण ह्यासाठी तुम्ही निवडून आल्यानंतर हे प्रश्न सोडले जाणार सोडवले जातील का?
हो, नक्कीच नक्कीच सोडवले जातील, कारण विद्यार्थ्यांना शाळेसाठी अं, जो अनुदान असतं शैक्षणिक शासकीय, तो आपण पूर्ण विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवू. अजून अं, जे प्रलंबित आहेत, अंगणवाडी आहेत, तो बी आपण जनतेपर्यंत त्यांचं पण पूर्ण काम करू त्यांचं बी.
करमाळा शहरामध्ये आरोग्याची लय मोठी समस्या आहे, नगरला जावं लागते, सोलापूरला जावे लागते, त्याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करणार का?
करमाळ्यामध्ये साधा अटॅक जरी आला तरी कॉटेजवाली डॉक्टर म्हणतात की बार्शीला जावा, एक जण म्हणतं की नगरला जावा, दुसरा म्हणतो सोलापूरला सिव्हिलला जावा. मग करमाळ्यात सिव्हिल हॉस्पिटल कशाला खोललंय? नगरपालिकेचं कॉटेज आहे, अं, सरकारी हॉस्पिटल आहे, तो तर पूर्ण बंद पडलेला आहे. मग लोकांच्या समस्या सोडवायला म्हणजे अं, नुसतं राजकारणी कोण आहेत का नाहीत कोण?
हां.
जे माझ्या परीने सोडवता येईल प्रश्न तो मी शंभर टक्के सोडवणार आणि प्रयत्न शंभर टक्के करणार मी. माझं चिन्ह आहे हिरा. जनतेने अं, हिरासमोर बटन दाबून मला भरपूर मतांनी विजयी करावे.
हर्षवर्धन गाडे, सोलापूर माझा, करमाळा.